सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. वासनीचा वेल, वासनवेल, त्याचबरोबर जल जिमिनी, पाताळ गरुडी अशा नावाने ओळखले जाणारी वेल प्रामुख्याने एक नैसर्गिक वेल असून वाढते व वाढतच जाते. उन्हाळ्यामध्ये जर आपण बघितलं तर ही वेल हिरवीगार असते, तिला उन्हाचा परिणाम या ठिकाणी जाणवत नाही. ज्याप्रमाणे सदाहरी घास उन्हाळ्यात हिरवी असते, त्याचप्रमाणे ही वेल ही हिरवी असते. गाई, हरणी हिला थोड्या प्रमाणात खातात व निरोगी राहतात. या वेलीचा जर आपण उपयोग बघितला तर शीत प्रकृतीची असल्यामुळे ज्यांना गरमीची समस्या असेल त्यांनी आयुर्वेदिक व्यक्तीच्या सल्ल्याने याचा उपयोग करू शकता. पूर्वी जो पाणी शोधणारा पानाडी व्यक्ती असे होता तो वासनवेल असल्यास त्या ठिकाणी पाणी या ठिकाणी दाखवत होता. त्यामुळे या वेलीचा उपयोग ज्या ठिकाणी मुबलक प्रमाणात जमिनीत पाणी उपलब्ध असेल अशा ठिकाणी ही वेल मोठ्या प्रमाणात निघून येते व वाढते असं म्हणत होते. अशी ही नैसर्गिक वेल असून तिचा उपयोग आपण आयुर्वेदिक सल्ल्याने जर केला तर आपल्याला फायदेशीर या ठिकाणी ठरू शकतो. त्याचबरोबर धातूच्या समस्यामध्ये सुद्धा हिचा उपयोग केला जातो. योग्य सल्ला घेऊनच तिचा वापर या ठिकाणी करावा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.